Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नाही नाही, फडणवीस दादांना हे माहीत नाही, फडणवीस साहेबांना की इथून मागं तेरा चौदा वर्षात काहीच नाही झालं, मग अचानक कसं आणि मीच का मीच का किती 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 गुन्हे आहेत असे राज्यात फसवणुकीचे तर लाखात आहेत. मीच का फडणवीस साहेब? कारण दोनही खाते तुमच्याकडेच आहेत. मीच का गोरगरिबांच्या लेकरांसाठी लढतोय म्हणून घेरलं, गोरगरिबांच्या लेकराच्या डोळ्यात आसरू येत ते पुसलंय म्हणून घेरलंय. मी मी मा आत्ताच का बरं, मला कसली आधीही नोटीस नव्हत्या. मीडियाच्या बांधावर खरं सांगतो, मी कायद्याचा पहिल्यापासून सन्मान करणारं पोरगं आहे. हा, मी मुजोर नाही आहे. ते त्यावेळेस नसून नोटीस मान्य न्यायालयाने सांगितलं, मान्य न्यायालयाचा मी अवमान कधीच होऊन दिला नाही. नीट तिथं गुपचीप गेलो होतो आम्ही, पब्लिक जमन म्हणून पुण्यात आम्ही जामीन घेऊन आलो. आता नोटीस नाही, काय नाही, काय नाही, आणि डायरेक्टच बरं डायरेक्ट का का लगेच वॉरंट काढलं, बरं काढीनात का ते, आता हरकत नाही. माझा काही संबंध नाही ना ते व्यवहाराशी, काही संबंध नाही. का घडून आणतात मग हे कशामुळं? मला बदनाम करायसाठी. आणि मी काय बदनाम होईन बरं त्याच्यात? छत्रपतींचा इतिहास दाखवला, शान के शान आहे उलट माझी, त्याच्यात काय. शंभूराजांचे असेच हलाल झाले पण त्यांनी धर्म सोडला नाही. मी त्या शंभूराजांचं महानाट्य दाखवलेलं किंवा माझ्या दोन तीन बांधव त्याच्यात होते, यांनी सम्यारम्याने झालेला विषय येतो. आणि त्यावेळेस काय आम्ही पोरं पोरच होतो सगळे, लय वय पण नव्हतं, केलं दाखवलं. पण हे जाणून बुजून फडणवीस साहेबांना शोभत नाही. मी गोरगरिबांचं काम करतोय, मला करू दिलं पाहिजे, उघडं पाडायचं काम करू नये, अभियान राबवू नये, बदनाम करण्याचे माझेच लोक फोडून त्यांनाच पत्रकार परिषदा घ्यायला लावून नाही. हे बघा, तुम्ही जेवढं गोडी गुलाबीनं हाताळताना तेवढं तुमच्यासाठी चांगलं राहील, मी एवढंच सांगतो.
तर मूळ प्रकरण काय होतं जे तुमच्यावर केस आहे, तुम्हाला वॉरंट येतं, तुम्ही नाटक दाखवलं होतं म्हणतात, तर त्याचे किती पैसे राहिले होते? मग तुम्ही शेत विकून त्यातले काही पैसे दिले, मग तुम्ही पैसे दिले तर केस कशी काय शिल्लक राहिली, काय भानगड आहे सगळं?
काय नाही, मी कालच सांगितलं ते आता सविस्तर सगळं, त्यामुळं त्याच्यावर आता डबल डबल बोलणं बी योग्य नाही. कालच सांगितलं मी की राजांचा इतिहास दाखवला, त्याच्यात तोटा आला, आलेला तोटा ठिकाणी वाटून घेतला, आपण आपल्या माणसाला देऊन टाकला, मी तुमचे दिले, दुसरे महाराज म्हणून त्यांनी यांचे दिले, ज्याचे राहिले त्यांनी त्यांना चेक दिले, मी त्यांचे देतो म्हणे. हे प्रकार आहे, आपण नाकारत नाहीत ना, खोटं नाही ना बोलत आपण. मग आता त्यांनी दिले का नाही दिले हा सुद्धा भाग आहे. त्यांनी जर दिले असले तर मला काय माहीत नाही त्यातलं, म्हणून मी माझं सरळ सरळ असतं बघा. आणि आत्ताच का म्हणजे इथून मागं तेरा चौदा वर्षात काहीच नाही, आणि आत्ताच कसं काय आलं नुसतं
पाटील, या प्रकरणी जे याचिकाकर्ते आहेत नाटकवाले निर्माते किंवा ते तेच हयामध्ये हयातीत नाही, तर मग याचिकाकर्ता आहे का नाही आहे त्या तुमच्या केसमध्ये?
ते नाही हो मला माहीत नाही.
ते आपल्याला, कारण आपलं आभाग आपला सरळ स्वभाव आहे. आपण काम केलं, आपण त्यावेळेस होतं ते आम्ही देत राहिलो इमानदारीनं. एका एका माणसाचे वाटून घेतले होते. ते काय माणसं घेत ना आमच्याकडे, असं थोडंच आहे, देऊन टाकले इमानदारीनं. आता त्या दुसऱ्या बांधवांनी दिलेत का नाही तर ते माहीत नाही मला त्याबद्दल. आणि तुम्ही आत्ता म्हणलं ते हयात तर ते तर माहीतच नाही. पण कारण आपण आपलं कसं काम आहे, मी माझ्या कामात असतो. मग मोर्चे रास्ता रोको कंटिन्यू चोवीस घंटे मी कामात आहे, तेव्हापासूनच नाही, जसं मला कळायला लागलं तेव्हापासून.